नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आलूर येथील सुपुत्र विकास खराते यांचा साहित्यभूषण पुरस्काराने सन्मान. धाराशिव जिल्ह्यातील आलूर गावचे सुपुत्र विकास खराते यांना साहित्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. विकास खराते हे मूळचे आलूरगाव येथील असून सध्या किल्लारी येथे स्थायिक झाले आहेत. कवी, लेखक, गीतकार विकास गोपाळ खराते यांना रविवार दिनांक नऊ जून रोजी काळीज माझं साहित्य संस्था समूहतर्फे छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय काव्य संमेलनामध्ये साहित्यभूषण व उत्कृष्ट काव्य या दोन्ही पुरस्काराने विकास खराते यांचा सन्मान करण्यात आला. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक कवी, अभिनेता, संपादक गुलाबराजा फुलमाळी यांच्या हस्ते विकास खराते यांचा फेटा, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या संमेलनाचे अध्यक्ष संपादक चंद्रकांत वानखेडे होते. या संस्थेच्या संचालिका सुरेखा बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे साहित्य संमेलन पार पडले. विकास खराते यांना साहित्यभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. रयत संवादसाठी पंडित वाघमारे, उमरगा, धाराशिव.